धर्म प्रभू रामचंद्र सोडून दिले आणि माझी आठवण करतं, म्हणजे किती जिव्हाळा आहे, किती प्रेम आहे, मानावं लागेल. असं प्रेम तर मी अजून पाहिलं नाही. आणि मी विधान परिषदसाठी करतो, अरे हे तुमचे धंदे आहे, तुम्ही सगळ्या पक्षाचे पाठिंबे घ्यायचे, कधी मस्जिदमध्ये जाऊन नमाज पढायचा तर कधी प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन राजकारण करायचा, हा तुमचा धंदा झाला झाला भाऊ. आम्ही मरेपर्यंत तुला सांगतोय, तुझी तू माझ्या अवकाधी देऊ शकत नाही. तुला सांगतोय का बच्चू कडू हा मेल्यावरही मरेपर्यंतही कोणाच्या आंधोळीनं पाणी पिणार नाही, कोणाच्या पक्षाचा पाठिंबा घेऊन आम्ही आमदार होणार नाही. जे काही लढू ते स्वतःच्या ताकदीवर. shetkari, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, जे काही सामान्य लोक आहे, कामगार, हेच आमचं दैवत आहे. ते तुझी लायकी आहे, तुला लायचाटे धंदा आहे, तुला व्यवस्थित कार्यक्रम आला असेल, वरतून देवाभाऊनं कार्यक्रम दिला आणि तुम्ही बोलायला लागले दोघेजणं. दुसऱ्याचं काढल्यापेक्षा तुम्हीची तुम्ही पाहना काय आहे तर तुम्ही स्वतः नवरा बायको एका पक्षात राहू शकत नाही. आणि भाजपवाल्याची तर कमाल आहे, किती लाचारी कराल तुम्ही यांची. ज्यांनी मार खस्ते घातले, अंगावर गुन्हे दाखल करून घेतले, तो कार्यकर्ता भाजपमध्ये राज्यात कुठं दिसत नाही. आणि हे असेच आणले, कुठून आणले, पकडून काय आणले. ज्यांनी भाजपला शिव्या दिल्या, मोदींना शिव्या दिल्या, त्या आता भाजपच्या नेत्या झाल्या. भाजपची ही ही लाचारी कुठे, म्हणजे याचं तर संशोधन व्हायला पाहिजे, एवढी लाचारी. आणि या याच्यामध्ये कुलकर्णी असेल, तुमचं तो पातुरकर असेल किंवा डेहा डेहनकर असेल, हे अरुणभाऊ अडसड असेल, हे फॅमिली किती कष्ट भोगले यांनी भाजपामध्ये अमरावतीत. आणि आता हे नवीन कुठून आणलं, हे बोलाचे धनी आहे. आणि मला वाटते देवाभाऊचा कार्यक्रम आहे, अरे भाऊ तुम्ही का बोलत नाही? बच्चू कडूला आळवा, तो शेतकरीच्या बाजूने उभा राहतोय, shetkari त्याच्या बाजूने उभा राहतोय. हे shetkari विरोधी आहे दोनही जोडपे, shetkari शेतमजूर, हे यांना त्यांची काही लेनदेन नाही गोरगरीब माणसाचे. यांना फक्त देवाभाऊ त्याच्यावर थोडं बोललं तर आपलं बरं होईल एवढाच कार्यक्रम आहे. यांना shetkari, मजूर, दिव्यांग काय लेनदेन आहे? एक एक थैली वाटली म्हणजे झालं का दिव्यांगाचं प्रेम? तो जगतं कसा? एका थैलीनं तो आयुष्य काढू शकतं का? ह्या काही यांना काही लेनदेन नाही. आम्ही लढलो म्हणून पैसे वा वाढ गेले, सातत्यानं लढतो. एकशे ब्याऐंशी शासन निर्णय दिव्यांगासाठी काढले आणि तुम्ही दिवाळीला दोन थैल्या वाटल्या तर लगेच नाव काढताय. अखेर त्याचा मूलभूत बदल झाला पाहिजे, या हा कार्यक्रम आम्ही ठेवला पाहिजे. आणि तुम्हाला आता तिकून आदेश आले आणि बोलायला लागले, ह्या सगळ्या मला असं वाटतं का हे shetkari विरोधी लोक आहे आणि ते बोलणारच आहे.
तू गुवाहाटीला गेले असा देखील उल्लेख केलेला आहे. चार चार वेळा आमदार असताना त्यांना shetkari आठवला नाही असं देखील रवी राणांनी म्हटलेलं आहे.
तर हे कसं आहे, हे त्याच्यावर बोलायला नाही पाहिजे होते, ते काही त्या लायकीचे नाही आहे. परंतु एकदा पुरा हिशोब करावाच लागेल, थोडं आंदोलन झाल्यावर पाहू सगळ्या गोष्टी.
अ, दुसरीकडे नवनीत राणांनी देखील टीका केलेली आहे. काही जण नौटंकी करतात, चार वेळा तुम्ही अ, आमदार होते, मंत्री होते असं देखील नवनीत राणांनी म्हटलेलं आहे.
त्या माय माऊलीला माहीत नाही का मी विधानसभेत कसं बोललो. तिला कॅशेट गिशेट पाठवतो मी त्या बाईला. आणि मी आमदार मंत्री असताना दिल्लीच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा द्यायला मोटरसायकलनं गेलो होतो. आता हे यांना किती काही सांगून यांना कसं आहे, कार्यक्रमाला तर बोलावं लागतं, मजबुरी आहे त्यांची, मजबुरी मी समजू शकतो. त्यांना शेतकरी हा विषय महत्त्वाचा नाही आहे, देवाभाऊ हा विषय महत्त्वाचा आहे. आणि ती लाचारी करते. म्हणजे तुम्ही तुम्ही काय आहे, तुमची काय अवस्था आहे, तुम्हीच गटार गंगात उभे आहे आणि तुम्हीच त्या रा राजसाहेब आणि उद्धव साहेबांवर बोलत असाल तर काय दुर्दैवाची गोष्ट आहे ही. पहिले आपण पाहू ना, तुम्ही तुमचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे का भाजप बायकोमध्ये, भाजप बायकोमध्ये आहे, आपलं भाजप बायको भाजपमध्ये आहे आणि राणा स्वाभिमान संघटना आहे. कुठला स्वाभिमान, याला कुठला स्वाभिमान म्हणतंय ना, मान ना अपमान ना स्वाभिमान. खूप म्हणजे एवढं नौटंकी जोडपं तर देशात पाहायला भेटणार नाही. असं कुठं आहे का हो, बायको भाजपात अन हा संघटनेत, याची बायको याच्या संघटनेत राहू शकत नाही आणि एवढी नाचक्की यांच्यावर येतं तर याच्यासारखं काय आहे?
भाऊ, अ, दिवाळी झालेली आहेत आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता सत्ताधारी आमदारांना जे आहे ते पाच पाच कोटी रुपये दिले जाणार आहेत.
आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, सगळ्या इकडे ह्या बोंबा आहे सगळ्या का. आता ते कॅश पण देणार खिशात ठेवायला पैसे आणि निधी पण देणार, दोन्ही गोष्टी आहे. कारण भाजपाजवळ प्रचंड पैसा आहे, त्यांनी पैशाशिवाय काय केलं तुम्ही सांगा बरं का. साडेसात लाख कोटीचं बजेट आहे, अजितदादांना ते बजेट भांडलं. आता तुम्हाला आर्थिक वर्षाला नाही म्हटलं तर आठ महिने झाले, आठ महिन्यात तुमच्याजवळ काहीच पैसे आले नाही. त्या लाडक्या बहिणीला बदनाम करताय का आम्ही लाडक्या बहिणी दिल्यामुळे पैसा नाही, लाडक्या बहिणी पंचेचाळीस हजार कोटी लाडक्या बहिणीले, साडेसात लाख कोटी, तरी सात लाख कोटी शिल्लक आहे, तो कुठं घालवला दाखवा ना, त्याचा हिशोब द्या तुम्ही, कुठं पैसा खर्च करताय. आणि आम्हाला इतके शेतकऱ्याकडे पैसा नाही आहे, शेतकऱ्यासाठी मजुरासाठी पैसा नाही. ह्या लोकांना अमरावतीत आज दोन हजार रुपये भावानं सोयाबीन विकावं लागतं, सहा हजार रुपये क्विंटलनं आम्ही कापूस विकायला शेतकरी तयार झाला, अर्धे अधिक सोयाबीन विकली बिचाऱ्यांनी दिवाळीची समोर ठेवून. तेव्हा यांना जाग येत नाही, तेव्हा बोलायला तयार प्रयत्न करेल करेल म्हणजे shetkari, मजूर, दिव्यांग, मन मेंढपाळ, मच्छीमारांचं आंदोलन होऊ नये, त्याला एक वेगळी दिशा लागावी असा ठेकाच उचलला आहे काही लोकांना. हे गुलाम आहे पार्टीचे आणि ते तसं करणारच.
अ, सत्ताधारी जे आमदार आहेत त्यापैकी अ, भाजपचे आमदार असेल किंवा मग अजितदादांच्या आमदारांना निधी देण्यात आलेला आहे, शिंदेच्या आमदारांना निधी न दिल्याची माहिती आहे.
होऊ शकते, मला वाटते तो प्रकार करणारच आहे. आता पहिले शिंदे साहेब, मग अजितदादा आणि मग भाजपातले जे आर एस एस माइंड नाही आहे त्यांनाही बाहेर जावं लागेल. ही तर सुरुवात आहे. म्हणजे जे पक्के आर एस एस आहे, कट्टर हिंदुत्ववादी, त्यांना बापाले मारलं पाहिजे पक्षासाठी, असे लोक ठेवणार भाजपसोबत.
आणि विरोधी आमदारांना देखील काही दिलं नसल्याची माहिती समोर आलेली आहे.
ना कसं आहे, कार्यक्रम भाजपांचा फिट आहे का त्यांना भाजपाशिवाय कोणीच नाही. आणि भाजपामध्ये R S S mind, R S S म्हणजे त्यांनी असे लोक पाहिजे का त्यांनी shetkari, मजूर, हे सामान्य लोक हा त्यांच्या डोक्यात कधीच कार्यक्रम नसला पाहिजे. जे फक्त भाजपाशी त्यांचं आयुष्य सुरू होईल आणि ते भाजपमध्ये संपन.